झालेली आहे. ही जी इमारत दिसते, ही इमारत मला खूप कधी कधी दुःख होतं, त्या इमारतीला आसपास परिसर, वॉल, कंपाऊंड, बाकीच्या गोष्टी, आतलं फर्निचर काही नाही. दादांना मी या गोष्टी सांगितल्या आणि आपल्या दादांनी त्यावेळेस मला वाटतं आचारसंहितेच्या अगोदर या इमारतीच्या सगळ्या बाकीच्या ह्याच्या इतर साठी दहा कोटी रुपयासाठी मंजूर केले. बाबा, दहा कोटी रुपये आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या भागातल्या गोरगरीब मुलांना कुठेतरी स्वतःला अभ्यास करण्यासाठी स्वतःची अभ्यासिका पाहिजे, शासकीय अभ्यासिका पाहिजे. उद्या त्या अभ्यासिकेमध्ये जर एखादा आमचा मुलगा शिकला, उद्या कुठेतरी मोठा अधिकारी झाला, त्याला आर्थिक परिस्थितीमुळे काही गोष्टीमध्ये काही गोष्टी त्याला अभ्यास करता येत नाही, त्याला परीक्षा देता येत नाही, त्याला त्याची आर्थिक परिस्थिती त्याला पुस्तके घेता येत नाहीत. त्या मध्ये एक चांगल्या प्रकारची माझ्या गोर गरीब मुलांना शिकण्यासाठी, स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेण्यासाठी दादांना गोष्ट मांडल्यानंतर विधानसभे आपल्या आचारसंहितेच्या अगोदर पाच कोटी रुपये त्या अभ्यासिकेसाठी आपल्या मुला मुलीसाठी दादांनी बाबांनी ते आपण मंजूर केले. त्याचा काय उद्देश आहे? मुली शिकली पाहिजे. आपले गार्डनचा विषय असेल, गारटकर दादांचा तर आमचा प्रदीप दादा गारटकर असतील, त्यांचा तर नेहमी हे असतं की शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं गार्डन असावं किंवा सगळेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा भूमिका तेच असतील, सर्व आरपीआय असतील, सगळेच म्हणजे रासपा असेल, आमचे कवाडे गट असतील, आठवले साहेबांचा गट असेल, आमचे मनसे असेल, सर्वच युतीच्या सगळ्याच घटकांचं एक नेहमी हे असतं की या शहर बदललं गेलं पाहिजे. जी पुढे इंदापूर, इंदापूर्वीची इंदापूर शहराची ओळख ही पुसली गेली पाहिजे. त्यासाठी बाबांनो आपण या गोष्टी केल्या. शहरामध्ये जे आसपासचे रस्ते एक नवीन डीपी प्लॅन करून याच्यासाठी सुद्धा नव्वद कोटी रुपये या शहरासाठी बाबांनो आपण मंजूर केले. त्याचप्रमाणे जी गटर इंदापूरला पूर्वी बघा गटर म्हणलं की आता नाव त्या प्राण्याचं मी घेत नाही, परंतु ते गटरच्या बाबतीमध्ये इंदापूरात वेगळं शहर म्हणायचं. त्या पाण्याच्या गटर योजनेसाठी सुद्धा बंधूंनो साठ कोटी रुपये आपण सगळ्यांनी मंजूर केले. आणि आज गोष्ट काय, आज या निवडणुकीमध्ये एक मला जाणवतं कुठेतरी आमच्या मुस्लिम बांधवांचा गैरसमज केला जातो की शेवटी हिंदू मुस्लिम कुठेतरी निवडणुकीमध्ये आमच्यामध्ये भांडण लावलं लावण्याचा प्रयत्न काही मंडळी जाणीवपूर्वक बंधून करतायत. मला त्या मंडळीला एकच विचारायचंय, या राज्यामध्ये जे मौलाना आझाद महामंडळ आहे, या महामंडळाला निधी कुणी दिला? आतापर्यंत कुठल्याही सरकारने जेवढा निधी दिला नव्हता, अजितदादांच्या आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं अल्पसंख्याक बंधांना मौलाना आझाद मंडळाबद्दल खूप मोठा निधी हा बंधूंनो दिलेला आहे. आमच्या अल्पसंख्याक समाजाला, मुस्लिम समाजाला कधी त्यांना सेपरेट निधी असा कधी या तालुक्यामध्ये मिळाला नव्हता, परंतु त्या समाजाला एक सेपरेट निधी, स्पेशल निधी माझ्या मुस्लिम बांधवांना सेपरेट निधी देण्याचा प्रयत्न बंधून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी या सरकारने केलेला आहे. शेवटी काय, हिंदू मुस्लिम आपण सगळेजण भाऊ भाऊ आहोत, आपल्या सगळ्यांचं रक्त लालच आहे, परंतु कुठेतरी समाजामध्ये कुठेतरी भांडणं लावायची, काही करायची.
सर्च करा.
आज तुम्हाला माहित आहे, आज इंदापूर शहरामध्ये आपण गेल्यानंतर एक छत्रपती घराण्याचा वारसा आहे. वीरश्री मालोजी राजे ला इथं या इंदापूर शहरामध्ये वीर मरण आलं होतं. त्या वीरश्री मालोजीराजेंची एक गडी गडीचं संवर्धन करा पण खूप मोठी मागणी होती. त्याचबरोबर वीरश्री मालोजीराजेंच्या गडीबरोबरच आपल्याला शेजारी माहिती आहे की चांदसोली बाबा की एक मुस्लिम समाजाचं एक तिथं एक वेगळं हे आहे. शेवटी तो दर्गा आपल्याला महाराजांच्या ह्याचं आपण सगळ्यांना माहिती आहे की यासाठी सुद्धा मालोजीराजेंच्या गडीसाठी आणि बाबाच्या दर्गासाठी एक हिंदू मुस्लिम याच्या ऐक्यासाठी सदोतीस कोटी रुपये बाबांना त्यासाठी सुद्धा मंजूर केले. हे पण बाबांना आपल्या सगळ्यांना समजलं पाहिजे. शेवटी दुसरं की तुम्हाला सर्वांना माहित आहे की आज आपण इथं येतो, जो आपला पूल आहे करमाळ्याचा, त्याला आपण शिरसोडी आणि कुगाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते जरा ते बघा ते स्टेजवर पडले ते जरा पाठीमागे मंडे पडले जरा ते बघा ते पडले थोडं, उठू नका उठू नका. जो शिरसोडी कुगाव पूल आहे पाठीमागे इंदापूरच्या व्यापाऱ्याने आज व्यापारी बंधू समोर दिसताय, त्यांनी फक्त दादाला एक मागणी केली, दादा आम्हाला पूल द्या. तो उजनीचा पूल दळणवळण मोठं दळण दृष्टिकोनातून आज ही इंदापूरची बाजारपेठ आहे, जर तो तो